चालू आर्थिक वर्षात सोन्याच्या वाढीचा वेग थांबण्याची चिन्हे दिसत नाहीत. दिल्लीच्या स्पॉट मार्केट आणि फ्युचर्स मार्केटमध्ये सोन्याच्या भावात सुमारे 10 टक्क्यांनी वाढ झाली आहे. आता प्रश्न असा आहे की सोन्याचा भाव 1 लाखांचा टप्पा ओलांडणार का? येत्या दिवाळीपर्यंत सोने 1 लाखांच्या पुढे जाण्याची नेमकी काय कारणे असू शकतात? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या सोन्याच्या भावाने 85,000 रुपयांची पातळी ओलांडली आहे. दुसरीकडे दिल्लीत सोन्याच्या भावाने 86,000 रुपयांचा टप्पा पार केलाय. अशा स्थितीत चालू वर्षात सोन्याचा भाव 1 लाख रुपयांपर्यंत पोहोचेल अशी शक्यता आहे. मात्र सद्यस्थिती अशीच राहिल्यास दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव 1 लाख रुपयांच्या पातळीवर पोहोचू शकतात असे तज्ज्ञांचे मत आहे. यामागचे सर्वात मोठे कारण म्हणजे ट्रम्प यांनी सुरू केलेले ट्रेड वॉर. यामुळे जगभरातील बाजारात अनिश्चिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळेच गुंतवणूकदार सोन्यासारख्या सुरक्षित गुंतवणुकीकडे वळले आहे. त्याचा परिणाम सोन्याच्या भावावर दिसून येत आहे. दुसरीकडे रुपयाच्या तुलनेत डॉलरची वाढ हे देखील सोन्याच्या किमती वाढवण्याचे एक प्रमुख कारण आहे. त्यामुळेच येणाऱ्या काळात सोन्याच्या किमती वाढू शकतात, कारण आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीमुळे भारतात सोन्याचे भाव वाढले आहेत. जागतिक बाजारपेठेत बरीच अनिश्चितता आहे. त्याचे प्रमाण कमी होण्याची चिन्हे अजूनही दिसत नाहीत. अशा स्थितीत गुंतवणूकदारांचे संपूर्ण लक्ष सुरक्षित आश्रयस्थान म्हणजे सोन्यावर आहे. त्यामुळे सोन्याच्या भावात वाढ होत आहे. सध्या ट्रम्प यांचे व्यापार युद्ध जगात चर्चेचा विषय आहे, ज्यामुळे बाजारात खूपच अनिश्चित झाला आहे. या अनिश्चिततेचा फायदा सोन्याला होताना दिसत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचे व्यापार युद्ध अजून संपणार नाही. दुसरीकडे रशिया युक्रेन युद्ध अजूनही सुरू आहे. तो देखील एक मोठा घटक आहे, ज्यामुळे भूराजकीय तणाव वाढलाय. शेवटचे सर्वात मोठे कारण म्हणजे डॉलरची वाढ. त्याचा परिणाम सोन्याच्या किमतीवर स्पष्टपणे दिसून येत आहे. या सर्व कारणांमुळे सोन्याचे भाव वाढत आहेत. या सर्व गोष्टींमुळे चालू वर्षात सोन्याचा भाव 1 लाख रुपयांच्या पुढे जाऊ शकतो. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कार्यरत असलेले घटक म्हणजे ट्रम्प ट्रेड वॉर आणि डॉलरची वाढ. अशी स्थिती राहिली तर दिवाळीपर्यंत सोन्याचा भाव 1 लाख रुपयांपर्यंत जाऊ शकतो. यावर्षी दिवाळी 20 ऑक्टोबरला आहे. याचा अर्थ पुढील 240 दिवसात सोन्याच्या भावात सध्याच्या पातळीपेक्षा 15,000 रुपयांपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच MCX नुसार सोन्यामध्ये सुमारे 18 टक्क्यांची वाढ दिसू शकते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.